हा वट्टीकोट्टाईचा किल्ला. वट्टीकोट्टाई कौन सा राजा?
पांड्य राजा का किल्ला.
पांडे राजा. इंग्लिश इंग्लिश साम्राज्य में ना, इंग्लंड.
डच.
अट्याचा वट्टीकोट्टाई. वट्टीकोट्टाई किल्ला पाहण्यासाठी पुण्यावरून फौजी आलेले आहेत, रिटायर फौजी धायरकर आणि खेडकर. चला आपण आतमध्ये किल्ल्याचा फेरफटका मारूया. रंग पिढी खाली आपण जाणार. हा चौफेर वट्टीकोट्टाई किल्ल्याचा आवार.
लोक एवढं उचलत असतील का? उचलत होते चार चार जण. ट्रेन नव्हतं काय
किल्ल्याच्या बॉर्डरवरनं ही किल्ल्याची वर तटबंदी.
याच्या खाली उतरून तिकडून जाऊ आपण.
हा बाजूला फेसाळता समुद्र. हा समुद्र. पहा या ठिकाणी हिरोईनचा डान्स चालू आहे. तरुणाई या ठिकाणी वर चढलेली आहे. कॉलेजची मुलं. ना हे समुद्र किनारा आणि या झाडामध्ये बघा ते कळस फॅन दिसतोय ना, हे ते फॅन, तिथं आपलं मंदिर दत्तधाम. हा श्री क्षेत्र नारायणपूर हे दत्तधाम. हा फेसाळता समुद्र आणि ही नवीन पिढी. हा समुद्र.
हे सूर्यनारायण मावळतीला गेलेला आहे आणि ही सहल या ठिकाणी आलेली आहे मुलांची, शाळेची मुलं. School school name school name school school कौन से स्कूल से आए? ट्रॅ नहीं स्कूल
स्कूल नेम नाही. இது வட்டக்கோட்டை.
ट्रेन है ये ले गर्ल्स नाही मला.
स्कूल नेम தெரியல.
हे कळस दिसतंय, हे अवघ्या एक किलोमीटरवर या ठिकाणी मंदिर आहे. हे नीट झूम करून पाहिलं तर हे मंदिर हे मंदिर हे मंदिर अवघ्या एक किलोमीटरवर आहे. वैशिष्ट्य म्हणजे नारायण प्र पूर प्रणीत नारायण महाराजांनी बांधलेले मंदिर. हा वट्टीकोट्टाई किल्ला, हा वट्टीकोट्टाई किल्ला आणि या किल्ल्यापासून अवघं एक किलोमीटरवर हे मंदिर आहे आणि मंदिरापासून अवघ्या अर्ध्या किलोमीटरही नाही असा हा समुद्र आहे. अशा या नारायणपूर मंदिर, हा वट्टीकोटाई किल्ला व सागरी बीच समुद्र पाहण्यासाठी महाराष्ट्रातील यात्रेकरूंनी, पर्यटकांनी नक्की या ठिकाणी भेट द्यावा. हे विस्तीर्ण असं मंदिर आहे नारायणपूरचं, नारायण महाराजांनी बांधलेलं. आणि हा त्यापासून मंदिरापासून मंदिरापासून हा अर्धा किलोमीटर नाही का समुद्र आहे. आणि हा वट्टीकोटाईचा किल्ला आहे. आणि हे पुण्यातील पर्यटक या ठिकाणी किल्ला पाहण्यासाठी आलेले आहेत. फेसाळता दर्या, हा समुद्र आणि बाजूला हे कोळी बांधव या ठिकाणी मासे पकडतायत. हे कोळी बांधव, हे मंदिर आणि मंदिरापासून पहा समुद्रामध्ये दिसतोय आणि हा वट्टीकोटाईचा किल्ला. असा हा त्रिवेणी संगम महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांनाही माहीत नसावं, तरी पर्यटकांनी, यात्रेकरूंनी अवश्य या एक किलोमीटरच्या अंतरामध्ये असलेल्या तिन्ही स्थळांना भेट द्यावी. हा समुद्र, हा फेसाळता समुद्र, बंगालचा उपसागर या ठिकाणी पहा.
आणि येथून अवघ्या पलीकडं दिसतंय ते नऊ किलोमीटरवर त्याच समुद्राच्या किनाऱ्याला स्वामी विवेकानंदांचा पुतळा आहे. हा फेसाळता समुद्र, त्या लाटा येत आहेत, त्या लाटांचा आवाज रात्रभर मंदिरात येत असतो, आदळत असतात लाटा. या हो दर्याचा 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 दरारा मोठा, घर पाण्यावरी उठताना डोंगर लाटा लाटा लाट लाटा. हे आमचे मित्र धायरकर आणि खेडकर हे कन्याकुमारी दत्त मंदिरामध्ये आठ दिवसासाठी पारायणामध्ये आले आहेत. पारायणा संपलेला आहे आणि थोडा वेळ आहे म्हणून हे किल्ला पाहण्यासाठी आलेले आहेत. तरी या हो दर्याचा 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 दरारा मोठा, घर पाण्यावरी उठताना लाटा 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 लाटा, तेव्हा तुफान वाऱ्यान उठतय ये खाली तेव्हा नभामधी. हे सगळं ह्या लाटा आदळत येतात आणि हा विस्तीर्ण असा समुद्र आणि हा किल्ला आणि पलीकडं दिसतंय पलीकडं दिसतंय पलीकडं दिसतंय ते मंदिर. हे पहा, या किल्ल्यापासून फक्त अर्ध्या किलोमीटरवर हे मंदिर आहे आणि अर्ध्या किलोमीटरवर हा समुद्र आहे. तरी हा नजारा पाहण्यासाठी महाराष्ट्रातल्या पर्यटकांनी जर आल्यास या ठिकाणी नक्की भेट द्यावी. या बाजूला कन्याकुमारीचं स्वामी विवेकानंदांचा पुतळा आहे. आणि अहो हा किल्ला हा किल्ला पाण्यामध्ये आहे. हे बघा, याची मागची कडा, हा एवढा किल्ला पाण्यामध्ये आतमध्ये आहे. ही बॉर्डर, ह्या अख्खा वट्टीकोट्टाई किल्ला.
हा समुद्र. हे आमचे मित्र माजी सैनिक धायरकर किल्ला पाहण्यासाठी आपल्या मुली मुलीला सुनेला गावाकडं व्हिडिओवर नजारा दावत आहेत. हा सुंदर नजारा, पट्टी कोटाईचा किल्ला, समुद्र आणि कडच्या बाजूला पलीकडच्या बाजूला हे किल्ला आणि ते पलीकडे दिसतोय तो मंदिराचा कळस. असा त्रिवेणी संगम एक किलोमीटरच्या अंतरामध्ये समुद्र, किल्ला आणि नारायणपूर प्रणीत चारी दत्त धामापैकी चौथं धाम कन्याकुमारी, उत्तराखंड, माहेश्वरी, कलकत्ता आणि हे चौथं चारी धाम जे निर्माण केले नारायण महाराजांनी आपल्या हयातीत किल्ला. तर असा हा परिसर आणि हा सुंदर असा नजारा, हा समुद्र, हा फेसाळत लाटा येत आहेत आणि हा अख्खा किल्ला, तीन चतुर्थांश किल्ला हा पाण्यामध्ये आहे. वा, तर असा हा किल्ला पाहण्यासाठी महाराष्ट्रातील पर्यटकांनी, यात्रेकरूंनी जरूर भेट द्यावा. तर हे आमचे मित्र धायरकर आणि खेडकर माजी सैनिक किल्ला पाहण्यासाठी आले होते. त्यांनी व्हिडिओ कॉलवरनं गावाला किल्ला दाखवला. कोणाला दाखवला?
मंडळीला.
मंडळी दाखवला. तुला ही फो फोटोशॉपी चाललेली आहे मुलींची.
हम
हे पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत.
उधर से वो बंद है.
चल.
नहीं नहीं, उधर से कोने से उतरेंगे ना. काय एवढ्याच उतरायचं. त्या कॅमेऱ्यात बी घ्या.
नो वे
हा, चला, सत्तावीस झाले. उधर से फाईव्ह फोर आहे.
आहे ना.
बरं का, फाईव्ह फोर आहे हा तो.
हां हां ठीक.
डॉक्टर शिकतात.
डॉक्टर आहे हो. या किल्ल्याच्या आतमध्ये चला, किल्ल्याची तटबंदी, किल्ल्याच्या आतमध्ये असलेला हा तलाव, पाण्याला उपसा नसल्यामुळे शेवळ आलेला आहे. पलीकडल्या बाजूला ते घेऊया आणि हे बाह्य गेट. असा हा किल्ल्याचा टोटल परिसर. पलीकडली तटबंदी.
पाय हे एवढं परत तसं खाली टप टप्पे असतील.
असन आपलं कसं.
असा हा वट्टीकोट्टा किल्ल्याचा हा व्हिडिओ आणि समुद्राचा मंदिराचा व्हिडिओ आपला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. धन्यवाद.